काँग्रेसनं आजवर केवळ वोट बँक म्हणून अल्पसंख्याक समाजाचा वापर करून घेतलाय. भाजप मुस्लिम द्वेष्टा पक्ष असल्याचा कांगावा विरोधकांकडून केला जातोय, मात्र भाजप सरकारनं सर्वसमावेशक काम केलंय. राजकीय दुकानदारी टिकवण्यासाठीच काँग्रेससह अन्य विरोधी पक्ष मुस्लिम समाजात भ्रम निर्माण करत आहेत, पण त्यात त्यांना यश येणार नाही, असा दावा भाजपचे अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी केला. अल्पसंख्याक मोर्चा कार्यालय उद्घाटनासाठी जमाल सिद्दीकी इचलकरंजीत आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि त्यानंतर मी ही भाजपची कार्यप्रणाली असून देश मजबूतीसाठी आजवर प्रामाणिक प्रयत्न झाले आहेत. आजवर काँग्रेसनं केवळ वोट बँक सांभाळण्यासाठी अल्पसंख्याक समाजाचा वापर करून घेतला. त्यासाठी मुस्लिम समाजातील तरुणांची माथी भडकावून भाजपच्या विरोधात अपप्रचार केला जातोय. काँग्रेसच्या परिवारवादामुळे देश रसातळाला गेला, पण मोदी सरकारनं गेल्या 11 वर्षात जनतेला मोठा दिलासा दिलाय, असं सिद्दीकी म्हणाले. जिनानंतर आता ओवेसी देशातील मुस्लिमांमध्ये फाळणी करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांचे प्रयत्न यशस्वी होणार नाहीत, असंही त्यांनी नमूद केलं. तसंच अल्पसंख्याकांना भाजपकडून निवडणूक उमेदवारी दिली जात नाही या विधानाचं त्यांनी खंडन केलं. यावेळी अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आकाश मुल्ला, जिल्हाध्यक्ष औरंग शेख, अली हुसेन खान, अबू पानारी, फारुख बागेवाडी, समीर जमादार, इम्रान बागवान, नजमा शेख, आयेशा शेख उपस्थित होते.